मलकापूर जिल्हा बुलढाण्यात दिनांक एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त वृंदावन नगर मलकापूर येथे भीमा कोरेगाव शौर्यस्तंभाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीला मानवंदना देत दोनशे आठवा शौर्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम बुद्धिस्ट वॉरियर्स व यशसिद्धी सैनिक ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा नगरसेवक भाई अशांत वानखेडे आपल्या भाषणात म्हणाले की जेथे माणुसकी नाकारली जाते तेथे देशासाठीची लढाई जन्म घेते, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
हम जो ठहरे तो फिर जमाने ठहर जाते, हमें बदलने की कोशिश न करना, हम जो बदले तो फिर इतिहास बदल जाते.
क्या बात है, क्या बात.
महाकारुणिक बुद्ध भगवान बोधिसत्व बाबासाहेब आणि आमच्या शूरवीर भीमा कोरेगावच्या महारांना अभिवादन. या ठिकाणी उपस्थित आदरणीय भंतेजी, देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या सेवेसाठी ज्यांनी सैनिक म्हणून सन्मान भूषवला, देशाची सेवा केली, ते सर्व सैनिक बंधू आणि भगिनी. माणसाला माणूसपण जेव्हा नाकारल्या जाते, अन्यायाची जेव्हा परिसीमा होते, मागूनही न्याय मिळत नाही, तेव्हा मग संघर्षाची ठिणगी पडते आणि त्या संघर्षाच्या ठिणगीमधून इतिहासाला हादरे देणाऱ्या घटना घडत असतात. इतिहासाला हादरवून सोडणारी हीच घटना अठराशे अठरा साली भीमा कोरेगाव येथे महार सैनिकांकडून घडली आणि एक नवा इतिहास घडला. अठराशे अठराला इंग्रजांनी महारांना विनंती केली की पेशव्यांना संपवण्यासाठी तुम्ही आमच्या बाजूने लढावे. तेव्हा सिद्धनाथ महाराजांना हे पटलं नाही. काही झालं तरी हे ब्रिटिश लोक आहेत, हे परकीय आहेत आणि परकीयांच्या सोबत स्वकीयांच्या विरुद्ध लढणे हे मनाला न पटल्यामुळे सिद्धनाथ महाराणी पेशव्यांची भेट घेतली.
आणि त्यांना सांगितलं की बा आम्हाला इंग्रजांची अशा प्रकारची ऑफर आहे, अशा प्रकारचं आम्हाला त्यांचं आमंत्रण आहे की आम्ही पेशव्यांच्या विरुद्ध इंग्रजांच्या बाजूने लढावं. ते आम्हाला सैन्यामध्ये सैनिक म्हणून सन्मान बहाल करणार आहेत, पण आमच्या मनाला हे पटत नाही. काही झालं तरीही इंग्रज परकी आहेत आणि आपण स्वदेशी आहोत, आपण देश बांधव आहोत आणि म्हणून आम्ही पेशव्यांच्या बाजूने इंग्रजांच्या विरुद्ध लढायला तयार आहोत. मग इंग्रजांनी ज्या पद्धतीनं आम्हाला सन्मान बहाल करण्याचं आश्वासन दिलं, समानतेनं वागवण्याचं आश्वासन दिलं, सैनिक म्हणून सन्मानाचा दर्जा बहाल करण्याचं आश्वासन दिलं, आम्हाला हीच सन्मानाची वागणूक पेशव्यांकडून जर मिळत असेल तर आम्ही पेशव्यांच्या बाजूने इंग्रजांचा निपात करण्यासाठी तयार आहोत. इंग्रजांनी त्या स्वाभिमानी महारांची, देशभक्त महारांची विटंबना केली, अवहेलना केली, अपमान केला. पराकोटीचा अपमान सहन न झाल्याने त्या पाचशे महारांनी सिद्धनाथ महारांच्या नेतृत्वामध्ये प्रखर असं त्वेषानं युद्ध लढलं. जिथे माणूस पण नाकारलं जाते त्या ठिकाणी त्वेषाने लढाई ही ठरलेलीच असते. आणि हा संघर्ष केवळ बोटावर मोजणाऱ्या पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा निपात केला, सपासप काढून टाकले. एकास छप्पन ह्या पद्धतीने त्या ठिकाणी ती लढाई झाली. आणि हा शूरांचा इतिहास कायम राहावा म्हणून इंग्रजांनी आमच्या त्या वीरमरण आलेल्या भीमसैनिकांच्या, <coughs> महार सैनिकांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी भीमा कोरेगावच्या त्या नदीच्या काठावर.